हे आहेत मोदकं आणि पापलेट. आता याचं काय करायचं ते विचार करायचा आहे. माझी मावशी आज नव्हती, तिच्या मुलाने मला डायरेक्ट अशी अख्खी मच्छी दिली. मावशी असली की कटिंग विटिंग करून छानपैकी देते. ठीक आहे, बघूया, आज माझी आहे मशक्कत. चला तर मग. मच्छी साफ करून झाले, आता आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी ओलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा, धणे, बेडगी मिरची, लसूण, थोडंसं आलं आणि चिंच घेतलेली आहे. आता इथे मिरच्या आणि धणे जरा वेळ भिजत घातले होते एक गरम पाण्यामध्ये एक 10-15 मिनटं. हे पहा, खरं यात त्रिफळा पण 2-3 घातल्या तर अजून छान होतं, पण मला सापडले नाही आणि वेळ नव्हता तेवढा. आता यात मी कांदा घालून घेतला आहे, आलं, लसूण हे सर्व पहिले बारीक वाटून घ्यायचं आणि नंतर मग खोबरं मिक्स करायचं, म्हणजे मग आपलं वाटण छान होतं. यातच मी थोडीशी चिंच पण घातली आहे. हे सर्व आता मी छान वाटून घेणार आहे. आणि मच्छीचं वाटण नेहमी अगदी जितकं बारीक होईल तेवढं बारीक करायचं, खोबरं मागणं घालायचं. हे इथे तर मी असा प्लॅन केला आहे की आता मोदकांचं सार करीन आणि पापलेट तळून घेईन, म्हणजे मग कसं दोन्ही होऊन जाईल, फ्राय पण आणि कालवण पण. तर कालवण करते थोडीशी आईकडची स्टाईल आणि फिश फ्राय करते माझ्या सासरची स्टाईल. तर आज दोन्ही स्टाईलचं जेवण आहे. सासरची म्हणजे ते वाटण माझ्याकडे आहे म्हणून मी पापलेट इथे आता आपलं हे बारीक झालेलं आहे, याच्यात पाणी घालून घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागतो पण छान जेव्हा बारीक होतं त्याची जी मच्छीला टेस्ट येते ते खूप छान असते. मला वेळ असता तर मी पाट्यावर वाटलं असतं, पण मला अजिबात वेळ नाही आहे, कारण ऑर्डरचं थोडंसं काम बाकी आहे. हे पहा, आपलं वाटण छानपैकी तयार झालेलं आहे, मऊ मऊ.
तर ह्याच्यासाठी हा.
इथे मी ही मोदकं अशी साफ करून घेतली. याच्यात खूप वेळ गेला, ह्याला खवलं असतात ती काढून घ्यायला लागतात, पोटामधली घाण छोटे छोटे असल्यामुळे एवढं प्रत्येक हे वेगळं वेगळं साफ करायला खूप वेळ जातो. बघा कशी स्वच्छ केलेत आणि अशी मस्त चमकतायत.
तर आता आपण इथे ह्या मोदकाचं कालवण करून घेऊया. इथे मी हंडी ठेवलेली आहे आता गॅसवर एक साईडला. यात मी तेल घालून घेते. तेल मी शेंगदाण्याचं वापरते, कच्ची घाण्यावरचं. ते आपल्याला चांगलं पौष्टिक असतं, त्यामुळे थोडं अर्थात महाग आहे, पण काय हरकत आहे आपण जर स्वतःच्या तब्येतीकडे जर लक्ष दिलं तर. आपण जो पैसा कमवतो तो त्यासाठीच असतो ना. आता मी याच्यामध्ये कांदा परतवून त्यात हळद घालून घेतली. हे छान आधी परतवून घेणार आहे. यात मी थोडंसं रंगासाठी काश्मीरी मिर्च पावडर घातली. मातीच्या भांड्यामध्ये स्टीलचा चमचा शक्यतो वापरू नये, यात तर लाकडी वापरायचा किंवा असा एखादा स्पॅच्युला वापरायचा. याचं कारण असं की माती स्टीलनी खरवडून निघू शकते आणि मग कच होऊ शकते कालवणामध्ये. तर हे छान सर्व परतवून घेते मसाला. यात मी आता घालणार आहे कैरी. कैरी मला अजूनही छान मिळाली म्हणून मी ही यूज करते. तर हे सर्व परतवून झालं की याच्यात मग आपण घालायचे पाणी. जे आपण वाटण केलं त्या भांड्यातनं सगळं पाणी काढून घेऊन यात मी पाणी घातलं आहे. आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, कशी पातळ हवं आहे, जाड हवं आहे कालवण, त्या हिशोबाने. यात आता मीठ घालून घ्यायचं आहे. उकळी येण्याची वाट बघायला लागेल आपल्याला. थोडं हे भांडं तापायला वेळ लागतं, पण एकदा तापलं की जे सणसणून मस्त गरम होतं तेव्हा मात्र लक्ष ठेवायला लागतं. पण चवीमध्ये खूप फरक पडतो. मातीच्या भांड्यात नॉनव्हेज केलं ना की खूपच छान चव लागते. हे पहा, आता आपल्या इथं कालवण उकळलं आहे. मी आधीच ह्याला मीठ आणि हळद लावून ठेवली होती, एक हरवस वास असतो तो निघून जायला. तर अशी भरपूर अशी मोदकं याच्यात घालून घेतलेत.
आणि याचं कालवण खरंच खूप छान लागतं मोदकांचं टेस्टला. त्यात मी हे जरासं चिंच आणि कैरी घालून मस्त आंबट चिंबट केलं आहे. तोंडाला पाणी सुटलं की नाही खरं सांगा. आता एक साईडला मस्त गरम भात करणार, कालवण आणि पापलेट फ्राय असा आजचा आमचा मेन्यू आहे. पहा इकडे हे शिजलेलं आहे, याला काही शिजायला वेळ लागत नाही. आता मी एक साईडला इथे पापलेटची तयारी करायला घेतली आहे. पापलेटला मसाला लावून घेते. चला तर मग आता आपण बघूया पापलेट फ्राय. पापलेटला कोणता मसाला लावायचा हे आधी जर तुम्ही पार्ट माझे बरेचसे मच्छीचे बघितले असतील तर हा मसाला तुम्हाला बऱ्याच वेळा बघायला मिळेल. याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, खोबरं, लसूण असं घातलेलं आहे. इथे बघा गॅस घालवलं तरी मस्तपैकी उकळी येते त्या आपल्या रशाला. तर कोथिंबीर, मिरची, खोबरं, लसूण, चिंच, हळद, तिखट, मीठ हे सर्व लावून घेतलेलं आहे फिशला. आणि आता ही तव्यामध्ये तळायला ठेवली आहे. ॲक्च्युली ती मेरिनेट नाही केली त्यामुळे पाहिजे तसा त्याला मसाला लागलेला नाही आहे, पण चवीला चांगले झालेले आहेत. थोडंसं मॅरिनेट करून ठेवलं फिशला, मसाला लावून फ्रीजमध्ये एक अर्धा पाऊण तास ठेवलं की त्याला मसाला व्यवस्थित येतो, छान लागतो. आता तसं वरना राहिलेला मसाला मी टाकणारच आहे. आवाज ऐकताना मस्त. पापलेट काय अशी मला फार आवडले नाही आजचे, कारण खरं सांगायचं तर आमची मावशी असली ना की ती व्यवस्थित मला मच्छी पाठवते. तिच्या मुलाला कदाचित माहीत नव्हतं, त्याने जे मच्छी पाठवली ती मला विशेष आवडलेली नाही आहे. कारण असे पापलेट मला जरा मऊ वाटले, कडक नव्हते चांगले. हे ते मी आता पूर्ण वाटण त्याला लावून घेते. हे पहा, आपली फिश फ्राय वन साईड झालेली आहे. लोखंडी तव्यामध्ये फिश फ्राय केलं की खरंच खूप छान होते ती, पण एकतर लागत नाही खाली आणि चवीलाही चांगली होते. तर असं माझा आज फिश तयार झालेला आहे, कालवण आणि पापलेट फ्राय. कशी वाटली सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा, करताय त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण अजून अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला पुढे येण्याचा एक चान्स येऊ द्या. आणि स्वस्थ राहा, मस्त खा आणि मी केलेले पदार्थ नक्की बनवून बघा.
चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.